नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण काय स्क्वेअर ही संकल्पना समजून घेतली, शिवाय ती काय काय स्क्वेअर काढायचा कसा त्याच्या पायऱ्याही समजून घेतल्या होत्या. आजच्या भागात आपण काय स्क्वेअर काढायचा कसा याचं एक उदाहरण बघूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काय स्क्वेअर काढायचा असेल तर ते काढणं अतिशय सोपं जाणार आहे. आता आपण एखादी संशोधन समस्या घेऊया आणि मग त्या आधारावर आपण पुढील बाबी करणार आहोत. आता बघा, समजा प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी जीवन कौशल्य शिक्षण उपक्रम विकसन आणि त्यांचा शैक्षणिक संपादनावर होणारा परिणाम यांचा तुलनात्मक अभ्यास. म्हणजेच काय की प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी समजा तुम्ही जीवन कौशल्य शिक्षण क्रम उपक्रम जो आहे तो विकसित केला आणि मग तो विकसित केल्यानंतर विद्यार्थ्यांवर त्याची अंमलबजावणी केली आणि त्याच्या त्यानंतर त्यांचं शैक्षणिक संपादन किंवा एकूणच त्यांचं एज्युकेशन अचिव्हमेंट जे आहे याच्यावर काही परिणाम होतो का, या संदर्भात तुम्ही काय करता आहात, तुलनात्मक अभ्यास करता आहात. मग यासाठी आता तुम्ही काय केलेली आहे की जीवन कौशल्य उपक्रम जो काही तुम्ही तयार केलेला आहे तर त्याची उपयुक्तता आहे की नाही या संदर्भात काही मतं तुम्ही मागवली असतील, म्हणजे मग काही शिक्षकांकडून मागवली असतील किंवा मुख्याध्यापकांकडून तुम्ही मागवली असेल, तर आपण असं गृहीत धरूया की समजा तुम्ही साठ शिक्षकांकडून मतावली भरून घेतली आणि त्याच्यात अशा प्रकारचे काही प्रश्न किंवा काही विधानं वगैरे जी काही आहेत ती तुम्ही काय केलेली आहेत, भरून घेतलेली आहेत. आणि मग त्याच्यानंतर मग तुम्हाला काय स्क्वेअर काढायचा. आता इथं मी एकच प्रश्न घेतलेला आहे, तुम्ही असे अनेक प्रश्न काढू शकता, तीस, पस्तीस, पन्नास, जे काही तुमच्या विषयाच्या अनुषंगाने जेवढी त्याची व्याप्ती असेल त्या अनुषंगाने तुम्ही काय करायची आहे, प्रश्नावली किंवा मतावली ती तयार करायची आहे. आणि एकूणच हे उपक्रम जो तयार केलेला आहे तो उपयुक्त होतोय की नाही याबाबत तुम्ही जी मतं मागवली आहेत, तर आता आपण इथे काय केलेलं आहे की तक्त्यामध्ये त्याची मांडणी करून घेतलेली आहे. आता तुम्ही समजा जे काही विधानं मांडलेली असतील त्या विधानांना तुम्ही तीन बिंदू श्रेणीची विधानं म्हणजे मग त्याच्यात सहमत किंवा सांगता येत नाही, असहमत अशा पद्धतीचं तुम्ही त्याला तीन बिंदू श्रेणीची जी आहे ती दिलेली आहे. त्या अनुषंगाने शिक्षकांना नेमकं काय वाटतं आहे याबाबत तुम्ही काय केली, त्यांची मतं जाणून घेतलेली आहेत. मग आता समजा बावीस जणांनी सहमत याच्यावर टिकमार्क केली असेल विधानासमोर, किंवा अठरा शिक्षकांनी सांगता येत नाही या याच्यावर टिकमार्क केली असेल आणि वीस शिक्षक जे आहेत त्यांनी असहमती दर्शवली असेल, असा तुमचा नमुना म्हणजे एकूण जे काही तुमचं सॅम्पल जे आहे ते साठ शिक्षक आहे असं आपण काय केलं, गृहीत धरलं. आता ते केल्यानंतर मग आपण काय करतो आहोत की परिकल्पनेची आपण जी काही मांडणी केलेली आहे तर त्या मांडणीमध्ये की प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी जीवन कौशल्य उपक्रम अंमलबजावणी केल्यामुळे त्यांच्या शैक्षणिक संपादनात सार्थ फरक आढळत नाही अशी आपण काय केलेली आहे, शून्य परिकल्पना मांडली आहे.
आता शून्य परिकल्पना मांडल्यानंतर पुढची जी पायरी आहे ती नेमकी काय केलं आपण की दिलेले जे काही प्रतिसाद आहेत त्या प्रतिसादांचं गटामध्ये आपण काय केलेलं आहे, विभाजन केलेलं आहे. आता आपण बघितलं आहे की या काय स्क्वेअरमध्ये ऑब्झर्व फ्रिक्वेन्सी आणि एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी अशा पद्धतीची मांडणी आपण काय केलेली आहे, करून घेतलेली आहे. मग आता त्यामध्ये ऑब्झर्व एक्सपेक्टेड काय आहे तुम्हाला की साठच्या साठ शिक्षकांनी आपल्याला सकारात्मक उत्तर देणं किंवा सहमती दर्शवणं असं आपल्याला वाटतं आहे. म्हणून आपण एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी जी आहे ती साठ शिक्षक भागिले आपण तीन केले, कारण तुम्ही फक्त तीन बिंदू श्रेणी वापरलेली आहे आणि म्हणून साठ भागिले तीन म्हणजे किती आले तुमचे वीस हे अपेक्षित उत्तर तुमचं आलेलं, म्हणजे अपेक्षित जे काय आहे तुम्हाला हे वीस आहे. मग आता तिसरी पायरी जी आहे ती म्हणजे काय एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी जी काय आहे म्हणजे निरीक्षित आणि अपेक्षित ही फ्रिक्वेन्सी आपण काय केलेली आहे, लिहून घेतलेली आहे. आता तुम्ही जे केलेलं आहे की तुम्हाला एक्सपेक्टेड काय होतं की वीस साठच्या साठ जणांनी आपल्याला सहमती दर्शवणं, म्हणून तुम्ही एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी जी आहे म्हणजे अपेक्षित फ्रिक्वेन्सी जी आहे त्याच्यात आपण वीस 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 हे प्राप्तांक जे आहे ते मांडून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर निरीक्षित जी आहे म्हणजे प्रत्यक्ष तुम्हाला काय आली, ऑब्झर्व काय आलेली आहे, फक्त बावीस शिक्षकांनी सहमती दिली आहे. नंतर सांगता येत नाही यामध्ये अठरा शिक्षकांनी तुम्हाला मत दिलेलं आहे आणि असहमत मध्ये वीस शिक्षक म्हणजे एकूण असे साठ या पद्धतीने आपण काय केलेलं आहे, मांडणी करून घेतलेली आहे. ती मांडणी केल्यानंतर मग आपल्याला एफ ओ म्हणजे ऑब्झर्व फ्रिक्वेन्सी आणि एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी मधला आपल्याला काय करायचं आहे, फरक काढायचा आहे. तो आपण काय केलेला आहे इथे काढलेला आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं प्रत्यक्ष जे उत्तर आलेलं आहे त्याच्यामधून तुम्ही काय केलं म्हणजे ऑब्झर्व जे आहे आणि त्याच्यामधून एक्सपेक्टेड जी आहे ती काय केलेली आहे तुम्ही वजा केलेली आहे. ती वजा केल्यानंतर आलेलं जे उत्तर आहे अशा पद्धतीने आपल्याला रकान्यामध्ये मांडून घ्यायचं आहे. ते केल्यानंतर मग अपेक्षित आणि निरीक्षित वारंवारितेचा जो काही तुम्ही फरक केलेला आहे तर त्या फरकाचा तुम्हाला काय करायचा आहे, वर्ग करायचा आहे. तर वर्ग सुद्धा कसा केलेला आहे त्याची मांडणी तुम्हाला बघा F O minus F E square, कारण वरचा टेबल आहे ॲज it is मागच्या याच्याप्रमाणे आपण मांडणी केलेली आहे. आता आपल्याला फक्त काय काढायचं आहे, फरकाचा वर्ग काढायचा आहे. म्हणून दोनाचा वर्ग इथे चार, इथे वजा दोनाचा वर्ग अधिक चार आणि इथे शून्याचा वर्ग शून्यच, म्हणजे F O minus F E bracket square अशा पद्धतीचं आपण काय केलेलं आहे, उत्तर काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग आपलं जे काही F O minus F E bracket square याचं जे काही उत्तर आलेलं आहे तर त्या उत्तराला आपल्याला काय करायचं आहे, अपेक्षित वारंवारितेने भागायचं आहे. हा आता इथेपर्यंत मागच्या मागच्याच आपला रकाना जो आलेला आहे. आता F O minus F E bracket square upon F E याचं उत्तर आपण काय केलेलं आहे, खालच्या रकान्यामध्ये मांडून घेतलेलं आहे. ते केल्यानंतर पुढची पायरी काय आहे की प्रत्येक गटातील जे काही F O minus F E bracket square upon F ईचं जे काही उत्तर आलेलं आहे त्या मूल्यांची आपल्याला काय करायची आहे, बेरीज करायची आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे, काय स्क्वेअरची ही किंमत काढायची आहे. आता आपल्याला काय स्क्वेअरचं सूत्र माहिती आहे, summation of F O minus F E bracket square upon F E हे आपलं काय स्क्वेअरचं सूत्र आहे. आता तुम्ही काय केलेलं आहे, सूत्रामध्ये किमती टाकलेल्या आहेत. समेशन ऑफ जे आहे तर त्याच्यामध्ये बघा F O minus F E bracket square म्हणजे शून्य पॉईंट दोन, नंतर इकडे पण आलेलं आहे तुमचं शून्य पॉईंट दोन आणि अधिक शून्य म्हणजे असहमत मध्ये जे काही तुमचं उत्तर आलेलं आहे आणि काय स्क्वेअरची किंमत तुमची काय आलेली आहे शून्य पॉईंट चार ही अशा पद्धतीची किंमत आलेली आहे. त्याच्यानंतर मग आपण स्वाधीनता मात्रा ठरवलेली आहे. स्वाधीनता मात्रा ठरवताना सुद्धा कॉलम, आता बघा इथे सी म्हणजे कॉलम आणि आर म्हणजे रो, म्हणजे कॉलम म्हणजे स्तंभांची संख्या किती आहे ती आपण बघितलेली आहे आणि रो म्हणजे नंबर ऑफ रो म्हणजे आडव्या ओळी किती आहेत. मग याच्यामध्ये आता बघा स्तंभ जे आहे ते तुमचे तीन, सहमत, सांगता येत नाही, असहमत असे तीन तुमचे स्तंभ झाले आणि रो म्हणजे निरीक्षित वारंवारिता आणि अपेक्षित वारंवारितेचे हे दोन ते काय आहेत ओळी आलेले आहेत. म्हणून मग आपण डी एफ बरोबर त्याचं सूत्र काय आहे स्वाधीनता मात्रेचं, सी मायनस वन दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये आर मायनस वन म्हणजे कॉलमची संख्या वजा एक आणि रोची संख्या वजा एक. आता आपले कॉलम किती आहे तीन आणि नंतर रो किती आहे दोन, म्हणजे तुमचं उत्तर किती आलं दोन गुणिले एक म्हणजेच काय आलं तुमचं उत्तर दोन आलं, म्हणजे तुमचं डीएफ किती आलेलं आहे दोन आलेला आहे. आणि तो दोन आलेल्या डीएफ वरनं मग आता तुम्हाला काय करायची आहे की सार्थकता स्तर शून्य पॉईंट शून्य पाच किंवा शून्य पॉईंट शून्य एक या स्तरावर आपली जी काही किंमत येते ती आता आपल्याला काय करायची आहे चेक करायची आहे. काय स्क्वेअरचा अशा पद्धतीने सांख्यिकीय तक्ता दिलेला असतो आणि त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे की ह्या टेबलवरून शून्य पॉईंट शून्य पाच ला किती मूल्य येत आहे तसंच शून्य पॉईंट शून्य एक स्तरावर किती मूल्य येत आहे आपल्याला बघायचं आहे. मग आता आपण काय केलंय की काय स्क्वेअरचा जो टेबल आहे त्याच्यावरून तुम्ही त्याचं मूल्य बघून तुलना केलेली आहे. आता इथे डीएफ तुमचा दोन आलेला आहे. आता शून्य पॉईंट शून्य पाच स्तरावर काय स्क्वेअरचं जे काही उत्तर आहे म्हणजे आता इथे बघा की इथे डीएफ तुमचा दोन आलेला आहे आणि शून्य पॉईंट शून्य पाचचं जे आहे कॉलम या ठिकाणी इथे पाच पॉईंट नव्याण्णव आहे आणि शून्य पॉईंट शून्य एक स्तरावर जे आहे ते नऊ पॉईंट एकवीस येत आहे. आता आप तुम्हाला जो काही प्राप्त काय स्क्वेअर मिळाला आहे तो शून्य पॉईंट चार आणि शून्य पॉईंट शून्य पाच स्तरावर तुमचं पाच पॉईंट नव्याण्णव आणि शून्य पॉईंट शून्य एक स्तरावर नऊ पॉईंट एकवीस म्हणजे आलेल्या काय स्क्वेअरपेक्षा तुमचं टेबल मूल्य जे आहे ते काय आहे जास्तीचं आहे. आता तुमचा प्राप्त काय स्क्वेअर शून्य पॉईंट चार आहे म्हणजे तो टेबल मूल्यापेक्षा काय आहे कमी आलेला आहे. दोन्ही स्तरावर काय आलेला आहे कमी आलेला आहे.
इथे आता परिकल्पनेविषयी तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे त्यामध्ये आपला काय स्क्वेअर जो आलेला आहे हा टेबल मूल्य जे आहे शून्य पॉईंट शून्य एक स्तर आणि शून्य पॉईंट शून्य पाच स्तर दोन्ही ठिकाणी आपला काय स्क्वेअर जो आहे प्राप्त काय स्क्वेअर या टेबल मूल्यापेक्षा कमी आलेला आहे. म्हणून तुम्ही जी शून्य परिकल्पना मांडली जी आहे ती तुम्हाला काय करावी लागणार आहे, स्वीकारावी लागणार आहे. मग त्यानंतर तुम्हाला निष्कर्ष लिहायचा आहे. आता शून्य परिकल्पना जी मांडलेली होती की तुम्ही जे काही विद्यार्थ्यांसाठी जीवन कौशल्य शिक्षण उपक्रम जो काही राबवला होता त्याच्यानुसार शैक्षणिक संपादनामध्ये सार्थ फरक आढळत नाही असं तुम्ही काय केली होती, शून्य परिकल्पना मांडलेली होती. आणि मग आता आपण जे टेबल मूल्यावरने ज्या काही किमती काढलेल्या आहेत त्या आपण मांडल्यानंतर मग आपण असं म्हणू शकतो आहे की प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी जे काही जीवन कौशल्य शिक्षण उपक्रम यांची अंमलबजावणी केल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक संपादनामध्ये सार्थ फरक आढळत नाही अशा पद्धतीचा तुम्ही काय केलेला आहे, शून्य परिकल्पनेबद्दल निर्णय घेतला आहे. त्याच्यानंतर मग असंही पुढचं आपल्याला करता येते की एड्सची दुरुस्ती जी आहे त्याला एड्स करेक्शन असं सुद्धा म्हटलं जातं, की जी काही उत्तरं तुमची आलेली असतात ती दोन गटांमध्ये विभागलेली असतात. मग चूक किंवा बरोबर किंवा होय किंवा नाही अशा स्वरूपात ज्यावेळेला तुम्ही मांडणी करत असतात तर त्यावेळेला तुम्ही एड्सची दुरुस्तीच्या आधारे तुम्ही पुढचं कॅल्क्युलेशन जे आहे तेही करू शकता आहात. म्हणजे आता जेव्हा हे एड्सची दुरुस्ती वापरत असतो त्यावेळेला तीस पेक्षा जर कमी नमुना असेल किंवा तीस जर असेल तर त्यावेळेला आपण अशा पद्धतीचं मांडणी करत असतो आणि त्या अनुषंगाने त्याच्यातून शून्य पॉईंट पाच वजा केले की मग आपल्याला काय करता येतं, उत्तर हे काढता येतं आहे. म्हणजे मित्रांनो काय स्क्वेअर काढत असताना अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या टप्प्यांच्या आधारे आपण काय स्क्वेअर जर काढला तर निश्चितच सांख्यिकीय दृष्टिकोनातून काय स्क्वेअर काढणं आपल्याला सोपं जात असतं. मित्रांनो आता आपण काय स्क्वेअर काढायचा कसा याचं एक उदाहरण बघितलं. प्रत्येक टप्प्यामध्ये कोणकोणत्या प्रकारची कशी मांडणी करायची आहे या पद्धतीची सगळी सविस्तर माहिती घेतली. पुढची अपरिमितीय चाचणी जी आहे ती स्पियरमनची गुणानुक्रम पद्धती ही नेमकी काय आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.